गणरायांचं आगमन मोठ्या थाटामाटात करण्यात आलंय. गणरायाला विराजमान करण्यासाठी घरात नाविन्यपूर्ण सुंदर अशी सजावट आणि आरास करण्यात येते. कोल्हापुरात ही एका कुटुंबाने अशीच एक विशेष आरास केली आहे आणि सुंदर गणेश मूर्ती देखील प्रतिष्ठापित केली आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी असित बनगे यांनी.
दर्शक हो, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शक हो, गणरायाचं आगमन झालेलं आहे. गणरायाच्या आगमनासाठी आणि त्याच्या स्वागतासाठी आरास केली जाते, सुंदर अशी सजावट केली जाते. मी सध्या आलो आहे निर्माण चौक येथील ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे यांच्या घरी. त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं या ठिकाणी सुंदर अशी आरास करण्यात आलेली आहे. या ठि या ठिकाणी आपण हे दृश्य पाहू शकताय की दाभाडे कुटुंब यांच्या वतीनं या ठिकाणी सुंदर असं शिवमंदिर आहे ते साकारण्यात आले. माझ्यासोबत आहेत दाभाडे कुटुंबीय, आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहोत. काय सांगाल, एकूण अशी सुंदर अशी शिवमंदिराची प्रतिकृती उभारली आहे तुम्ही?
प्रथमतः आपल्या सर्वांचे आभार की तुम्ही आज वेळात वेळ काढून इथं आला. सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. खरं तर सांगायचं म्हणजे इथं गणेशोत्सवाची सुरुवात आम्ही गेले पंधरा दिवसापासून आम्ही करत करत आहोत. यासाठी ह्या गणेशोत्सव तयारीसाठी माझे बालमित्र संतोष मरगज, माझी पत्नी धनश्री दाभाडे, पुतण्या यश दाभाडे, मुलगा प्रेम दाभाडे, माझी मुलगी साक्षी दाभाडे या सर्वांचे असे मोलाची मदत मिळालेली आहे. प्रत्येक कार्यात त्यांनी अगदी अगदी तल्लीन होऊन यामध्ये काम केलेलं आहे. प्रत्येकांचं यामध्ये योगदान आहे. त्यामुळे हा उत्सव ह्या सर्वांच्या याच्यामुळे अगदी चांगला आम्ही द्विगुण झाला. त्यात मुळात तुम्ही आला, त्यामुळे आमच्यासाठी एक आनंददायक क्षणच आहे. आणि मुळात म्हणजे ही मूर्ती आणि हे सर्वजण आम्ही गेले पंधरा दिवस यामध्ये सर्वजण आम्ही काम करत आहेत. आणि मुळात म्हणजे हे सर्व आम्ही इको फ्रेंडली असं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या निमित्तानं आम्ही खूप ह्या गणेशोत्सवाच्या काळात आम्ही पूर्णपणे आनंददायी क्षण आहे. गणपती म्हटले की हा क्षण सर्वांसाठी आनंददायीच असतो. आणि मुळात म्हणजे सर्वप्रथम म्हणजे गणेश उत्सव म्हटला की प्रथम गणरायाला पूजन करूनच गणपतीची पूजा केली जाते. अशा आराध्य दैवताला माझा साष्टांग नमस्कार. त्याचबरोबर हा विघ्नहर्ता विनायक अशी उपमा दिली जाते. खरोखरच हा उत्सव आम्ही खूप आनंदाने साजरा करत आहोत.
तर आपण पाहिलं की सुंदर अशी आरास जी आहे ती दाभाडे कुटुंब यांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेली आहे. शिवमंदिर जे आहे ते या ठिकाणी साकारण्यात आले. अशाच प्रकारचे अशाच प्रकारे गणरायाचं दर्शन आपण पुढील काही दिवस घेणार आहोत. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.